समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार.
आंतरराष्ट्रीय hindu parishad व राष्ट्रीय बजरंग दलाच्या वतीने valentine डेवर बंदी घालण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाल, नागपूर येथे निषेध सभेचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या मौल्यवान भारतीय संस्कृतीवर आक्रमण करणाऱ्या डेकल्सचे प्रमाण वाढत आहे. त्याचा सर्वाधिक परिणाम valentine डेच्या निमित्ताने दिसून येतो. valentine डेच्या पार्श्वभूमीवर प्रेमाचे एक भीषण प्रदर्शन पाहायला मिळते. दररोज होणाऱ्या पार्ट्यांमुळे तरुण तरुणींमध्ये दारू, धूम्रपान, ड्रग्ज आदींचे सेवन मोठ्या प्रमाणात होत आहे. या काळात महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढते, ही चिंतेची बाब आहे. तसेच या दिवशी मुलींना आकर्षित करण्यासाठी भरधाव वेगाने गाडी चालवल्याने अपघातही होतात. काही तरुण तरुणी त्यांना चुकीची नावे देऊन love जिहादचे बळी ठरतात. हे होऊ नये म्हणून आंतरराष्ट्रीय hindu parishad व राष्ट्रीय बजरंग दल तर्फे या पश्चिम संस्कृतीचा निषेध करण्यात आले. सोबतच भारतीय संस्कृतीचे पालन करा असे सांगण्यात आले. फेब्रुवारी 14 रोजी पोलिसांची विशेष गस्त घालणारी पथके नेमून कॉलेज कॅम्पसमध्ये गैरप्रकार करणाऱ्यांना पकडण्यासाठी आणि भरधाव वेगाने वाहने चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी उपाययोजना करण्यात याव्या, असा आग्रह police प्रशासनाला राष्ट्रीय बजरंग दलाच्या वतीने करण्यात आला होता. valentine डे निमित्त कॅम्पसमध्ये अशा घटना घडू नयेत यासाठी शाळा, महाविद्यालयांना मार्गदर्शक सूचना देण्यात आली होती. राष्ट्रीय बजरंग दलाच्या वतीने सर्वत्र सुव्यवस्था राखली होती. त्यामुळे नागपुरात कोणतीही अनुचित घटना घडली नाही. यावेळी आंतरराष्ट्रीय hindu parishad विदर्भ प्रांत महामंत्री किशोरजी दिकोंडवार, राष्ट्रीय बजरंग दलाचे नदू गट्टुवार, विदर्भ प्रांत संपर्क प्रमुख प्रमुख तासे उपस्थित होते. यावेळी श्री भूषणजी गिरडकर जिल्हा महामंत्री, श्री विवेकजी गिरी नागपूर उपाध्यक्ष आंतरराष्ट्रीय hindu parishad, श्री कुणालजी बारापात्रे जिल्हा उपाध्यक्ष, श्री हर्षलजी धर्माळे शहर अध्यक्ष नागपूर महानगर राष्ट्रीय बजरंग दल, श्री रोहितजी कथे दक्षिण नागपूर अध्यक्ष, श्री राहुलजी वाघ संपर्क प्रमुख पूर्व नागपूर, श्री राहुलजी नानोटे अध्यक्ष पूर्व नागपूर, श्री नीरजजी कुंभारे कार्याध्यक्ष उत्तर नागपूर, श्री दुर्गेशजी दुर्वे उत्तर नागपूर अध्यक्ष, श्री विलासजी पुणेकर संपर्क प्रमुख, राजाभाऊ कटारे मध्य नागपूर, श्री सागरजी गिरीपुंजे, निलेशजी खडगे, विनयजी आतकर, सचिनजी सदावर्ते, महेंद्रजी विश्वकर्मा, शुभमजी देवगळे, अनिलजी सहाटे आदी पदाधिकारी बजरंगी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय श्रीराम!